नवापूर सर्वप्रथम मराठी युट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज एन एल आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ नवापूर तालुक्यातील सोनखांब इथं धुळे सुरत महामार्गावरून साखरी कडून नवापूरच्या दिशेनं चुना भरून धावणारा ट्रक पलटीत झाल्यानं चालक गंभीर जखमी झालाय त्याला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे नवापूर तालुक्यातील सोनखांब इथं ता साखरीकडून नवापूरच्या दिशेनं जी जे एकोणीस एक्स बासष्ट सत्याहत्तर हा चुनाभरून भरधाव वेगाने जात असताना चालकाचा सोनखांब शिवारात ता वाहनावरील ताबा सुटल्यामुळे ट्रक रस्त्याच्या मधोमध पलटीत झाला हा अपघात शुक्रवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडला या अपघातात ट्रक चालक मस्तुक रमजान अली वैवर्ष पस्तीस राहणार दिल्लीपूर उत्तर प्रदेश हा गंभीर जखमी झाला असून त्यास विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे ट्रक वाहतूक ठप्प झाली होती घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे हे कर्मचाऱ्यांसह दाखल झाले संजय वाणी नवापूर लाईव्ह न्यूज विसरवाडी हक्काचे व विश्वासाची व्यासपीठ